संतोष देशमुख यांची हत्या धनंजय मुंडे यांच्या चांगल्या जीवावरती बेतली का? मागे बीड जिल्ह्यामध्ये सर्वपक्षीय मोर्चा झाला आणि त्या मोर्चामध्ये बजरंग सोनवणे यांनी धनंजय मुंडे यांची लायकीच काढली. तर आता थेट जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांची लायकी तर काढलीच काढली, पण महाराष्ट्रभर यांना धनंजय मुंड्याला कुठेच फिरू द्यायचं नाही असे उद्गार त्यांनी केले. धर की घुस आणि यांना चांगलं चोप दिला पाहिजे. धनंजय देशमुख यांना तुम्ही दम देता, संतोष देशमुख यांचा भाव धनंजय देशमुख आहे, तुम्ही त्यांना देखील दम देता. इथे मराठा समाजाचा एक माणूस गेला तरी देखील तुम्ही अजून त्यांना डबल दम देता. अरे धनंजय मुंडे, तुझी लायकी काय? तुला दिसेल तिथे आम्ही गोट्याने हाणू, फक्त तुम्ही धनंजय देशमुख यांच्या कुटुंबियांना धक्का तर लावून बघा, असे उद्गार थेट मनोज जरांगे पाटील यांनी आज परभणीमध्ये केले आहेत. तर काही मंडळींनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला. तर आता धनंजय मुंडे यांची वाटचाल ही बदलणार का? कारण धनंजय मुंडे आणि थेट वाल्मिक कराड यांचे संबंध होते. तर या मोर्चामध्ये नेमकं जरांगे पाटील काय म्हटले होते, आपण एकदा नजर टाकू.
नेतृत्व फितृत्व जाऊ द्या, समाजाच्या बाजूने त्यांनी ताप देऊन मग त्यांना कचका कळून धाराशिव कशाला म्हणते, तर मागं सरकत नाहीत. मग आम्ही यांना करू देच आता. यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास देऊ द्या, मग यांना काचका सांगूच आता. यांना त्याचा थोडं सापडून द्या, त्याला थोडं सापडून द्या, त्याला सुद्धा वाजवतो मी, त्यालाही सोड. डायरेक्ट नाव असतं आपलं, ते दाटोमोठी नाव नसतं त्यांच्यासारखं, आकान बोकान हाकीनन फाकीनन. आपण असल्या अंदाजे नाव नाही घेत. उलसिक सापडा की डायरेक्ट नाव, आणि त्यांनी मध्ये नाही टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत. हा, त्याला राज्यात फिरून देत नाही. तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याचा सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाही आपण. यांना सुट्टीच नाही आता. तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता, माधुरी अवलाद आहे का तुमची? त्या बिचाऱ्याचा भाऊ गेलाय, त्या लेकीच्या डोळ्यात पाणी. तपासा तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत, म्हणून ते धनंजय देशमुख बिचारा रात्रंदिवस मोटरसायकलवर हिंडताय, आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ते वन वन फिरताय साडूला घेऊन. तुम्ही त्याला धमक्या देता. देशमुख कुटुंब एकटं नाही, या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि वेळ पडली तर दांडे घेऊन ये.
तुम्ही हक्काचं काम नाही, ते तुमचा एकट्याचा भाऊ नाहीये, तो आमचा सगळ्यांचा भाऊ आहे. ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटल त्या दिवशी जर कायद्याने न्याय दिला नाही तर हा मनोज जरांगे आणि व्यासपीठावर बसलेले आणि समोरचे सगळे मराठे तुमच्या भावाला नक्की न्याय देणार. ही शब्द आहे आमचा तुम्हाला. आम्ही फक्त कायद्याला मानतो. कायदा सुव्यवस्था शांतता राहिली पाहिजे म्हणून आम्ही शांत आहेत. आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला त्या शब्दावर एक मराठे शांत आहेत. सगळ्याला फासावर लटकवतील, एकही सुटणार नाही, सगळे आरोपी पकडले जातील, हे शब्द आहे त्यांचा कुटुंबाला. ही जर त्यांनी पुरा केला नाही तर मग त्यांनाही नाही केल्यावर सांगू आपण मराठे काय असतो. तर आपल्यापाशी कुणाची गय केली जात नाही. आपण जन्माल्यापासून मरेपर्यंत फक्त आणि फक्त मराठ्यांचाच राहणार. ज्यावेळेस या मराठ्यावर संकट येईल त्यावेळेस मी फक्त मराठ्यांच्याच बाजूने असणार. मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही. फक्त मराठे तुटून एकत्र येत जा. ऊन वारा पाऊस बघायचं नाही, एक जीवाने सगळ्यांनी उभं राहत जायचं.